इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, भारतीय एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नितेश राणेला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नितेश राणेला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. नितेश राणेचे मंत्रिपद रद्द झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. नितेश राणेचे मंत्रिपद रद्द झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. बेताल वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेचे मंत्रिपद रद्द झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आम्ही एक जळगाव जिल्हा एकता संघटना व उज्जाफ आमचे जे आहे उफाज असोसिएशन यांच्या माध्यमाने आज या जिल्हाधिकारी कार्यालयाला तीन ते चार वाजेपर्यंत आम्ही निदर्शने केलेले आहेत. कारण की नितेश राणे मंत्री महोदयांनी जे परवाच्या दिवशी मुलाखत देताना अत्यंत घाणेरडे शब्द, अत्यंत व्यत्यय आणणारे शब्द, अत्यंत हेट स्पीचचे द्वेषपूर्ण असे त्यांनी अरबी मदरशांच्या बाबत वापरलेले आहेत. अक्कलकुव्याच्या मदरशाबाबत एक गुन्हा दाखल झाला आहे, त्याबद्दल त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. परंतु त्या पत्रकार परिषद त्यांनी त्या अक्कलकुवाच्या मदरशाच्या बाबत की त्या ठिकाणी यमनचा अतिरेकी दोन हजार सोळापासून थांबलेला आहे, असे सगळे अतिरेकी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी मदरसे त्या त्या ठिकाणी सगळे अतिरेकी थांबलेले आहेत आणि त्या अतिरेक्यांसाठी सर्च ऑपरेशन महाराष्ट्र सरकारने सुरू करून तेथील शस्त्रगोळा सगळा जमा करायला पाहिजे, तिथले अतिरेकी जमा करायला पाहिजे, ते राष्ट्रविरोधी कृत्य करतात, असे अनेक प्रकारचे त्यांनी द्वेषयुक्त असे भाषण या ठिकाणी केलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही एकता संघटनेतर्फे त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे. एवढंच नव्हे तर आम्ही काल जिल्हापेठ पोलीस स्टेशनला जाऊन वैयक्तिकरित्या मी पोलीस तक्रार त्यांच्या विरोधात दाखल केलेली आहे, परंतु नेहमीप्रमाणे पोलिसांनी अर्ज म्हणून त्याला ट्रीट केलेला आहे. म्हणून आम्ही निदर्शनाद्वारे आज शासनाला, पोलीस अधीक्षकाला व जिल्हाधिकाऱ्यांना हे सांगू इच्छितो की त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे दोन प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कारण की त्यांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी आपल्या पत्रकार परिषद हे सांगितलं की अक्कलकुवाच्या त्या मदरशामध्ये एक हिंदू बांधव प्रोफेसर इंटरव्ह्यूला गेला असता त्याला चाकूने भोसकण्यात आलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या मदरशामध्ये आजही पंधरा हजार विद्यार्थ्यांपैकी साडेबाराशे विद्यार्थी हिंदू समाजाचे आहे आणि पंचवीस शिक्षक हे हिंदू समाजाचे आहे. आपण त्यांचे पगारपत्रिकाही मी तुम्हाला देऊ शकतो. अशा प्रकारे त्यांनी हिंदू समाजाला भडकवण्याचा प्रयत्न केला की तिथे जर कोणी हिंदू समाज गेला तर त्याला ते चाकूने हल्ला करतात. वास्तविक पाहता त्याच्या वेगळी परिस्थिती आहे. अशा या मंत्री महोदयाने जी शपथ घेतली त्या शपथेचं उल्लंघन केलेलं आहे. म्हणून आमची आज मागणी आहे की त्यांच्या विरोधात त्वरित शासनाने कडक कारवाई करावी आणि त्यांची मंत्रिपदापासून हकालपट्टी करण्यात यावी.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.